shreeswamisamarth सगळ्यांना. तर मंडळी, दोन हजार पंचवीसमध्ये तेवीस तारखेला आषाढी अमावस्या आहे. त्याला दीप अमावस्यासुद्धा म्हटले जाते. ह्या दिवशी दिव्याची पूजा केली जाते आणि का केली जाते तर सगळ्यांची उत्तरे तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तर आषाढी अमावस्या ही तेवीस तारखेला रात्री दोन वाजून अठ्ठावीस मिनिटांनी सुरू होत आहे आणि त्याची समाप्ती चोवीस तारखेला रात्री बारा वाजून चाळीस मिनिटांनी संपणार आहे. तर दीप अमावस्याच्या दिवशी काय केले जाते तर आपल्या घरातील जेवढे दिवे असतील, जसे समई, छोटे मोठे दिवे, हे चांगले घासून पुसून घ्यायचे. ह्या दिवशी दिव्यांची देवासारखी पूजा करायची असते. तर ह्याला हळदी, कुंकू आणि अक्षदा, फुलं ही अर्पण करायची असते. ह्या दिवशी दिव्यांना आराम द्यायचे असते आणि त्या दिव्यांना कसे ओवाळायचे तर गव्हाच्या पिठाचे छोटे छोटे दिवे करून या दिव्यांनी त्या दिव्यांना ओवाळायचे असते. असे केल्याने आपल्या घरात सुख समृद्धी येते, कारण ही दिवे आपल्याला वर्षभर प्रकाश देतो. हा एक दिवस असा असतो की आपण ह्या दिव्याची सेवा करायची असते आणि हा दिवस असा असतो की आपल्या मनातला अंधार दूर करून प्रकाश उजळते, असे कृत्य करायचे असतात. आणि त्याच दिवशी गुरुवारी गुरुपुष्यामृत पण आहे. तर हा दिवस शुभ मानला जातो, कारण ह्या दिवशी अमावस्या आणि गुरुपुष्यामृत एकत्र आहे, म्हणून हा दिवस शुभ मानला जातो. त्या दिवशी विष्णू आणि लक्ष्मीची पूजा करायची असते किंवा श्रीसूक्ताचा पठण करायचा असतो. ह्याचे लाभ नक्की आपल्याला मिळते. तर आजचा video आणि तुम्हाला माहिती कशी वाटली तर मला कमेंट करून नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.